एक मुलगा एका मुलीचं वर्णन करतो की तू किती छान दिसते, किती छान आहेस, एखाद्या स्वर्ग सुंदरीसारखी दिसते. आणि तो गीत गायला सुरुवात करतो. किती दिसतेस ग स्वर्ग सुंदरी, म्हणूनच भरलीस तू अंतरी. किती दिसतेस ग स्वर्ग सुंदरी, म्हणूनच भरलीस तू अंतरी. किती छान रंग तुझा गव्हाळी, पुन्हा पुन्हा रूप तुझ न्याहाळी. किती छान रंग तुझा गव्हाळी, पुन्हा पुन्हा तुझ रूप न्याहाळी. ए पाहिलं तुला मी काल दुपारी, म्हणूनच भरलीस तू ग अंतरी. किती दिसतेस ग स्वर्ग सुंदरी, म्हणूनच तू भरलीस अंतरी. म्हणून एकदा पाहिलेलं रूप मनातून जाईना, डोळ्यासमोरच चित्र दूर होईना. एकदा पाहिलेलं रूप मनातून जाईना, डोळ्यासमोरच चित्र दूर होईना. खाऊ वाटेना मजला भाजी भाकरी, म्हणूनच भरलीस तू अंतरी. किती दिसतेस ग स्वर्ग सुंदरी, म्हणूनच भरलीस तू अंतरी. झाली ओळख आता थोडी थोडी, बोलण्यात आमच्या वाढली गोडी. झाली ओळख आता थोडी थोडी, बोलण्यात आमच्या वाढली गोडी. मागणी घालावी हे आहे जरुरी, म्हणूनच भरलीस तू अंतरी. किती दिसतेस ग स्वर्ग सुंदरी, म्हणूनच तू भरलीस ग अंतरी. मोठ्या हिमतीनं हे सांगितलं सार, तिकडून होकार आला बर. मोठ्या हिमतीनं हे सांगितलं सार, तिकडून होकार आला बर. मुगदल दादा म्हणे घ्या फोडून सुपारी, म्हणूनच भरलीस तू अंतरी. किती दिसतेस ग स्वर्ग सुंदरी.
म्हणूनच भरलीस तू अंतरी. किती दिसतेस ग स्वर्ग सुंदरी, म्हणूनच भरलीस तू अंतरी.